मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणते, तुम्हाला एक सांगू का सर? अर्जुन म्हणतो, हो सांगा ना. त्यावेळी सायली म्हणते, चैतन्य सरांची सुद्धा काहीतरी बाजू असेल, त्यांना जर जोडीदाराची गरज वाटत असेल तर सर त्यामध्ये काय चुकलं? अर्जुन म्हणतो की माझं ऑब्जेक्शन यावर नाही आहे की तो प्रेमात पडलाय, माझं ऑब्जेक्शन यावर आहे की तो साक्षी शिखरेच्या प्रेमात पडला आहे आणि ही गोष्ट कित्येक महिने त्याने माझ्यापासून लपवून ठेवली, माझा ट्रस्ट त्याने ब्रेक केला, हा माझा इश्यू आहे, समजलं का आता तुम्हाला? त्यावेळी सायली म्हणते, मग हे सर्व काही तुम्ही शांतपणे बोला त्यांच्याबरोबर, सतत तेच दुःख कुरवाळत बसू नका सर, प्लीज नाण्याची दुसरी बाजूसुद्धा समजावून घेण्याचा प्रयत्न करा. अहो तुम्ही या सर्वातून मार्ग कसा काढायचा याचा विचारच करत नाहीये, फक्त तुम्ही एकाच गोष्टीचा विचार करताय की चैतन्य सरांमुळे तुम्ही खूप दुखावले गेले आहात. अहो तुम्ही आजूबाजूच्या माणसांचा देखील विचार करा, सर्वजण या परिस्थितीमधून या ट्रॉमामधून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करतायत, परंतु तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय. म्हणतो, हो मला माहीत आहे आणि तुम्ही पण तेच करताय ना? त्यावेळी सायली म्हणते, हो मी तर करणारच ना, कारण मी तुमची मित्र आहे ना, ती फ्रेंड्स म्हणूनवाली. तेव्हा अर्जुन आता गालातल्या गालात हसतो. सायली म्हणते, हे पहा मी तुमची कॉन्ट्रॅक्टपुरती बायको असले ना तरीही आयुष्यभरासाठी मी तुमची मित्र होऊ शकते ना? त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो. सायली आता हात पुढे करते आणि अर्जुनला म्हणते की मग हात मिळवा माझ्या हातामध्ये. तर आता ते दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात मिळवतात, दोघेही एकमेकांचे खरेखुरे चांगले मित्र बनतात. आता ते दोघेही पुन्हा चहा पिऊ लागतात. अर्जुन मात्र सायलीकडे पाहतच राहतो. कडे महिपत गाडी वाजवत असतो. त्यावेळी नागराज विचारतो, अरे सांग ना तुझा नक्की प्लॅन काय आहे पुढचा? तेव्हा आता तो इशारा करूनच म्हणतो, हे पहा. तेव्हा तू कुणाची तरी वाजवणार आहे का? पण कुणाची वाजवणार आहे असं नागराज पुन्हा पुन्हा विचारू लागतो. तेव्हा कळेल, थोड्या वेळातच कळेल असं आता महिपत म्हणतो. तेवढ्यातच आता महिपतचा माणूस बाईकवर तेथे येतो. तेव्हा आला आला असं महिपत नागराजला म्हणतो. त्याचवेळी तो माणूस आता महिपतकडे ड्रग्ज तो विचारतो, 100 नंबरे आहे ना? त्यावेळी तो माणूस म्हणतो की हो. आता इथून निघायचं असं आता महिपत त्याला इशारा करून सांगतो. तेव्हा तो माणूस तिथून जातो. त्यावेळी नागराज विचारू लागतो, अरे काय आहे सांग ना, नक्की काय करणार आहे? महिपत सारखाच त्याला म्हणतो, कळेल तुला थोड्या वेळातच. दुसरीकडे आता सायली आणि अर्जुन हे दोघेही ऑफिसवरून घरी आलेले असतात. कल्पना नेहमीप्रमाणे अर्जुन समोर जात म्हणते, बाळा तू आलास, बस ना, पटकन फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी जेवायला वाढते. त्यावेळी आता कल्पनाला समजतं रात्री अर्जुन माझ्यावर खूप चिडला होता, म्हणूनच ती आता त्याच्याकडे पाहते आणि न पाहिल्यासारखं करत दुसरीकडे चाललेली असते. त्यावेळी आता अर्जुनला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, मम्मा थांब. तेव्हा कल्पना थांबते. अर्जुन म्हणतो, मम्मा मला तुझ्या हातची कॉफी पाहिजे आणि काहीतरी खायलासुद्धा, कारण मला खूप भूक लागली आहे. तेव्हा कल्पनाला आनंद होतो. ती म्हणते, बरं ठीक आहे बाळा.
तेव्हा अर्जुन तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मम्मा, मी रात्री तुझ्याबरोबर खूप चुकीचं वागलो. तू एवढ्या प्रेमाने मला घास भरवायला आली होतीस आणि मी मात्र नेहमीप्रमाणे चिडलो. मी असाच आहे चिडका, सतत असा रागवत असतो. मी हे ॲक्सेप्ट करतो की तू नेहमी समजूनच घेशील. त्यावेळी प्रत्येक मुलाला आई समजूनच घेत असते असं आता कल्पना म्हणते. आता कल्पनाला जवळ घेतो आणि म्हणतो, सॉरी मम्मा. तेव्हा तू सॉरी म्हणू नकोस, आता जा, ऑनलाईन मीटिंग आहे ना ती अटेंड कर, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते आणि तुझ्या आवडीची कॉफी देखील. असं म्हणून ती आता सायलीकडे पाहतच राहते. अर्जुन आता तेथून रूममध्ये जातो. कल्पना आता सायलीजवळ येते, तिला thank you म्हणणार असते, पण आता सायलीच म्हणते, आई काहीही बोलू नका, आता मी तुम्हाला मदत करते, चला आपण किचनमध्ये जाऊया. दोघीही आता किचनमध्ये जातात. दुसरीकडे महिपत एक नवीन सिम घेतो आणि मोबाईलमध्ये टाकतो. मोबाईलला तो रुमाल लावतो जेणेकरून समोरच्या माणसाला आवाज ओळखू नये यासाठी. मग आता नंतर तो डायरेक्ट इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करून सांगतो की आता एक ट्रक तुमच्या नाक्यावरून चेकपोस्ट होईल आणि त्यामध्ये ड्रग्स आहेत. तो टेम्पो हा अन्नपूर्णा ट्रस्टचा आहे. आता हे ऐकताच आता नागराज पूर्णपणे घाबरून जातो. त्यावेळी तो महिपतकडे पाहत राहतो. आता महिपत प्रतापविषयीची थोडी माहिती सांगतो आणि म्हणतो, मी एक समाजसेवक आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो ही ड्रग्सची कीड आहे ना आपल्या देशातून बाहेर काढायची आहे. माझं तेवढं म्हणणं ऐका आणि तो ट्रक अगोदर पकडा. असं म्हणून आता तो लगेच फोन ठेवतो. त्या मोबाईलमधील सिम काढून देखील तो बाहेर फेकून देतो. तेव्हा आता नागराज त्याच्याकडे पाहून हसतो. तेव्हा आता महिपत म्हणतो, समजलं का पुढचा प्लॅन काय आहे ते? नागराज त्याच्याकडे आता पाहतच राहतो. इकडे अर्जुन हा एकटाच रूममध्ये असतो. त्याने रूम अगदी छान डेकोरेट केलेली असते. रेड कलरचे बलून हार्ट शेपचे लावलेले असतात, कारण त्याला सायलीला प्रपोज करायचं असतं. मग त्यानंतर तो आता सायलीसाठी खूपच खुश असतो. लगेच एक नोट पेपर काढतो आणि त्यावर लिहित असतो की मिसेस सायली, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये एक गडबड घोटाळा म्हणून आलात, पण माझ्या आयुष्यातील सर्व गडबड घोटाळे तुम्हीच दूर केले. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, मी ज्या मुलीला प्रपोज करणार आहे ती ऑलरेडी माझी बायको आहे. जरा वेगळ्या पद्धतीने, हटके पद्धतीने तिला आता प्रपोज करायला हवं. असं म्हणून अर्जुन आता दुसरी चिठ्ठी लिहायला घेतो. तर तो सायलीसाठी खूप छान छान असं लिहितो आणि म्हणतो, आजपर्यंत कुणी कुणाला असं प्रपोज केलं नसेल तसं आज मी करणार आहे. असं म्हणून तो आता खुश असतो. तर सायली तेथे येते आणि पूर्ण रूमभर पाहते तर अर्जुनने रेड कलरचे हार्ट शेपचे बलून लावलेले असतात. खूप छान असं डेकोरेशन देखील केलेलं असतं. ते पाहून आता ती विचारू लागते, सर हे काय आहे? त्यावेळी अर्जुन आता म्हणतो, मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सायली म्हणते, हो सांगा ना सर. मग अर्जुन आता खूपच खुश होतो, आपल्या मनातील भावना तो व्यक्त करणार असतो. तर इकडे आता घरी पोलीस आलेले असतात. पोलिसांना पाहून आता विमल म्हणते, अहो वहिनी, घरी पोलीस आले आहेत. त्यावेळी घरातील सर्वजण आता तेथे येतात आणि विचारतात, काय काम काढलं आमच्याकडे? पूर्णाजी देखील तसं विचारू लागतात. अस्मिता म्हणते, आपल्याकडे कुणाकडेही त्यांचं काम नसणार आहे, त्या सायलीनेच काहीतरी कांड करून ठेवलं असेल म्हणून आले असतील पोलीस. त्यावेळी आता कल्पनाला प्रचंड राग येतो. ती म्हणते, काय म्हणाली अस्मिता तू? अगं कुठे काय बोलावं तुला समजतं का तरी? इकडे सायलीच्या कानावर कल्पनाचा आवाज पडतो तेव्हा सायली म्हणते, हो आईंचा आवाज आलाय. दुसरीकडे कल्पना आता अस्मितावर खूपच भडकलेली असते म्हणून पूर्णाजी म्हणतात, तिचं काय चुकलंय ग, ती काय चुकीचं बोलली? फसवणूक या मुलीमुळेच आपल्या घरामध्ये यायला लागलं आहे आणि त्यामुळेच पोलीस आलेत. त्यावेळी रागातच आता पूर्णाजी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात, हे पहा, सायलीने काहीही केलेलं असू दे, तिचा आणि आमचा काही एक संबंध नाही. उगीच कोणत्याही गोष्टीसाठी आम्हाला जबाबदार धरायचं नाही. कल्पना, तू पाहतीयस ना, या मुलीमुळे आज पोलीस आपल्या घरी आले आहेत. अजून काय काय दिवस पाहायला लावणार आहे काय माहीत. तेवढ्यातच सायली आता तेथे येते, समोर पोलिसांना पाहते, तिला तर धक्काच बसतो. तेवढ्यातच आता ते अधिकारी तेथे येतात आणि पूर्णाजींना म्हणतात, ओ मॅडम, अहो पूर्ण ऐकून तरी घ्या, उगीच आवाज वाढवू नका. अर्जुन देखील इकडे सायली पाठोपाठ येतो. पोलिसांना पाहून त्याला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रताप म्हणतो, आमच्या घरात येऊन आमच्याच घरातील स्त्रियांवर तुम्ही आवाज चढवताय, आहात कोण तुम्ही? ते म्हणतात की मी नार्को टेस्ट डिपार्टमेंटमधून आलो आहे, माझं नाव पवन देशपांडे आहे. इकडे अर्जुन आता पूर्णपणे घाबरतो आणि लगेच त्यांच्याजवळ येतो. अर्जुन आता पुढे येत म्हणतो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, नक्की काय झाले ते सांगा. पवन देशपांडे म्हणतात की अरे वा, तुम्ही ॲडव्होकेट आहात आणि तुमच्याच घरात असले धंदे चालतात. अर्जुन चिडूनच म्हणतो, माइंड your language, काय बोलताय तुम्ही, स्पष्टपणे सांगा. त्यावेळी पवन देशपांडे म्हणतात, हो, आम्ही प्रताप सुभेदारांच्या घरी आणि त्यांच्यासाठीच इथे आलो आहे. त्यावेळी प्रताप म्हणतो, मी प्रताप सुभेदार, काय झाले सांगा. हा पवन देशपांडे विचारतात, अन्नपूर्णा फार्मास्युटिकल कंपनी तुमचीच आहे ना? प्रताप म्हणतो हो. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब पुढे होतात आणि प्रतापला तो फोटो दाखवतात, हा ट्रक तुमचाच आहे का? त्यावेळी प्रताप म्हणतो हो, औषधांची ने आण आम्ही याच ट्रकमधून करतो. अर्जुन आता पुढे येतो आणि म्हणतो, हे माझे वडील आहेत, नक्की काय झाले ते सांगा. पवन देशपांडे पुढे म्हणतात की या प्रताप सुभेदाराला अगोदर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चला. अर्जुन अडवत विचारतो, काय झाले? पवन देशपांडे म्हणतात की औषधांच्या नावाखाली हा ड्रग सप्लाय करतोय. तेव्हा हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी सर्वजण आता प्रतापकडे पाहू लागतात. पवन देशपांडे म्हणतात, म्हणूनच आम्ही यांना आता अटक करायला आलो आहे. इन्स्पेक्टर साहेब पटकन यांना आपल्या ताब्यात घ्या आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चला. त्यावेळी प्रताप म्हणतो की अर्जुन, हे कधीही शक्य नाहीये. अर्जुन म्हणतो, सोडा अगोदर माझ्या डॅडला. आता इन्स्पेक्टर साहेब सोडतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्या डॅडला असं अरेस्ट करू शकत नाही.
पवन देशपांडे विचारतात, तुम्ही आता कायद्याच्या आड येणार का? तेव्हा कायदा हा दोषी माणसांना अरेस्ट करतो असं अर्जुन देखील रागातच म्हणतो. माझ्या डॅडसारख्या निर्दोष माणसांना तुम्ही त्याची भीती दाखवूच नका. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन हा अटक वॉरंट मागतो. त्यावेळी लगेच इन्स्पेक्टर साहेब हे अटक वॉरंट देखील प्रताप विरोधातच देतात आणि पोलीस हे लगेच प्रतापला घेऊन जातात. तेव्हा सर्वांनाच आता खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.